मम्मी, चल ना लवकर, मामाची पोरगी माझी वाट पाहत असल.
गोबर तोंडाच्या, 5 वर्ष झाला लग्न करून राहिलास तर एक लोक पोरगी नाही देऊन राहिले आणि मामाची पोरगी वाट पाहते म्हणते.
असा कसा मामा पोरगी नाही देवाचा म्हणतेस?
बैल भारती देती आपला तोंड उघडशील नको, जास्त बोलशील नको, अटकून अटकून बोलते. बैल भारती कुठला नाही तर. पर आता पोरगा होस म्हणून जाऊन राहिलो.
आज मामाले ठासूनच सांग आपली पोरगी दे म्हणून.
लहानपणापासून कुत्र्याला सांगून राहिलो का साजरा शिक आणि चांगला नोकरीवर लाग, तर नाही, मस्त हिंडावले पाहिजे होता गली गोदरी. नापास घोड्या, दहावीत बी तीन गण नापास झाला.
अव झालो तर झालो नापास, आता कंपनीत आहो ना.
हो, मोठा दिवे लावलास का नाही कंपनीत जाऊ जाऊ? आता माझ्या टोंडकाळ नको सडू.
अव थोडी हास ना मम्मी, नाही तर मामा दरवाजातूनच फगवून देल.
चल आता. पिंकी, अ पिंकी.
अरे बापरे, माझी आत्या होय का? आत्या, अचानक आलीस ना?
खेकडी, अचानक येवाले मी का उन्हाळ्याचा पाणी हो का? मार्च, एप्रिल, मे मध्ये बरसताच बरसत.
तसा नाही आत्या, तू केव्हा बी येतेस ना तर तुफानच घेऊन येतेस म्हणून विचारलो.
अरे पिंकी, तुझ्या आत्याले बसायला नाही सांगितलीस? कोण मले बसायला सांगाल? कोणाच्या बापाचा घर होय? माझ्या बापाचा घर होय. मी बसीन नाही तर उभी राहीन. तुमच्या इकडे पाऊस पाणी का म्हणते ननदबाई? अहो, पावसाला बोलताच नाहीये, नाही तर सांगितलं राहता का म्हणते तर.
हा.
ते जाऊ द्या, बसचा प्रवास चांगला झाला ना? एक तर उन्हाळ्याचा दिवस आणि बसमध्ये गर्दीच गर्दी, बायका असा वास येते घामाची माच्या का का सांगू, माझी नाक बुजून गेली.
अरे ताई, कशी कशी आलीस?
आपल्या पायानं चालत चालत आलो. कशी कशी आलीस म्हणे.
मामा, तुमची मुलगी मले द्या.
का भाषाजी, एकदम आल्याबरोबर माझी मुलगीच मागून राहिल्या? तुम्हाला का मुली नाही भेटून राहिल्या लग्नाच्या?
मले लहानपणापासून तुमचीच मुलगी आवडते, मले तुमचीच मुलगी द्या.
का रे घुबड तोंडाच्या, नापास घोड्या कुठला नाही तर माझ्याशी लग्न करतो म्हणते, पहिले पास तर होऊन जा.
पाय दादा, तुझी पोरगी कशी बोलते. मी तुझ्या पोरीले मागणी घालायला आलो आणि तुझी पोरगी अशी बोलून राहिली. का माझ्या पोरीले मागणी घालाल? माझी पोरगी कम्प्युटर इंजिनियर आणि तुमचा पोरगा का? माझा पोरगा कंपनीत आहे, 15,000 रुपये पगार आहे. तुमच्या मुलाला 15,000 रुपये पगार असेल, पण माझी मुलगी घरी बसून 12 लाख रुपयाचा पॅकेज आहे तिचा.
मले चालेल ना मामी, 12 लाखच्या राहो का 20 लाखच्या राहो, मले चालते.
पण मले तू नाही चालत ना.
मी तुले आपली पोरगी देणार नाही म्हणजे नाही.
असा कसा मामा आपली पोरगी देत नाही? मी तुमच्या पोरीसाठी इतक्या दूर आलो.
कमाईने धमाई टेकडीवर पुजना, तोंड उचलून इकडे आल्या, माझ्या पोरीला मागणी घालावले. माझा पोरगा का असा तसा आहे का? कंपनीत पगार आहे त्याचा 15,000 रुपये. त्या 15,000 का चाटावच आहे का? माझ्या पोरीचा पॅकेज पहा ना तुमच्या पोराचा पॅकेज पहा, काही बरोबरी होते का? अहो तुझी कोणती आमच्या परिवाराची बरोबरी होती? दहावीत 2 वेळा नापास झालीस तरी बी माझ्या भावानं मागितलं का नाही? हो तर तुमचा भाऊ मोठा कलेक्टरच होता का नाही, म्हणून मागितलं मले. एवढी शेतीवाडी करावाची होती, एक मोलकरीण पाहिजे होती म्हणून तुमच्या भावानं मागितलं. हो तर तूही आपली पोरगी माझ्या घरी दिलीस तर काही वाईट होईल का? वाईट होईल का म्हणता? मला फक्त नोकरीवालाच जवाई पाहिजे, तो बी सरकारी नोकरीवाला. तुम्ही चुपचाप मोंग गिळून उभे आहात, काही सांगा ना ताईले, आपल्या पोरीला मागणी घालावं आली, एवढी हिंमत.
आता मी का बोलू तुमच्या भांडणात?
हा वहिनी, मग सांग, का निर्णय झाला तुमचा? आपली पोरगी माझ्या पोरासाठी देवाची आहे का नाही आहे? मी आपली पोरगी तुमच्या पोराला देत नाही म्हणजे देत नाही, माझा फायनल निर्णय.
मम्मी मम्मी, देऊ नाही म्हणते मामा पोरगी.
ए अटक्या, चुपचाप राह ना, चुपचाप राह ना, किती अटकतेस?
ए अटक्या म्हणू नको. मामा, मले पोरगी द्या तुमची, नाही तर माझ्या आईचा हिस्सा द्या.
तू मला जमिनीत हिस्सा दे, नाही तर आपली पोरगी दे माझ्या पोराले.
ओ या झलका झलका झलका.